नमस्कार सेविका ताईनो, आपल्या आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्यावेळेस पोषण ट्रॅकरवर Daily TRACKER open करत असतो आणि हजेरी भरत असतो, त्यावेळेस लोकेशन ओपन करत असतो, त्यावेळेस अंगणवाडीचे अंतर हे दाखवत असतो.
तर आपल्याला आता पोषण ट्रॅकर हे ओपन करून घ्यायचं आहे. पोषण ट्रॅकर ओपन करत असताना आपलं बघा नेटवर्क आणि लोकेशन हे दोघं चालू आहे. तर आपल्याला आता पोषण ट्रॅकर हे ओपन करून घ्यायचं आहे. तर पोषण ट्रॅकर ओपन झाल्यानंतर अशा प्रकारे ओपन होते. तर आपल्याला काही वेळ जर नेटची अडचण असेल तर काही वेळ ही पोषण ट्रॅकर ओपन व्हायला वेळ लागत असते, त्याच्यामुळे थोडी वाट बघायची आहे. तर हे आपण बघू शकतो, आपण सध्या अंगणवाडीत आहेत, अंगणवाडीतच बसलेलो आहे आणि आपलं जे पोषण ट्रॅकर आहे ते आपण अंगणवाडीतच अपडेट केले तरी देखील हे बघा आपण पोषण ट्रॅकर ओपन करत असताना आपल्याला सरसकट किती अंतरावर आहे ते आपल्याला इथं दाखवते. तर बघा 187 मीटर लांब आहे असं पोषण ट्रॅकरचं म्हणणं आहे. तर आपण पोषण ट्रॅकर ओपन करत असताना आपण अंगणवाडीतच आहे तरी देखील आपल्याला अशी सूचना येत आहे. तर आपण ज्यावेळेस ह्या ठिकाणी सिलेक्ट म्हटलं तर सिलेक्ट म्हटल्यानंतर ह्या ठिकाणी अशा प्रकारे चार ऑप्शन हे आपले ओपन झालेले बघा. तर I am leave म्हणजे मी रजेवर आहे आणि दुसरं बघा ऑफिशनल ड्युटी म्हणजे मी अधिकृत ड्युटीवर आहे. तर तिसरं बघू शकतात ॲडिशनल चार्ज म्हणजे अतिरिक्त चार्ज घेतलेले आहे. त्यानंतर नेटवर्क अनअवेलेबल म्हणजे नेटवर्क नाही. तर अशा प्रकारे हे चार ऑप्शन इथं उपलब्ध झाले. तर आपण ज्यावेळेस अंगणवाडीत बसूनच आपलं पोषण ट्रॅकर अपडेट केलेलं आहे आणि पोषण ट्रॅकरचं लोकेशन सेट केलं आहे तरी देखील आपल्याला इथं अंतर दाखवत आहे. तर अपेक्षित होतं की ह्या ठिकाणी आपल्याला पुन्हा एक पर्याय इथं दिला गेला पाहिजे होता की I am a present anganwadi centre म्हणजे आपण अंगणवाडी सेंटरमध्ये उपस्थित आहोत. तर अशा प्रकारे देखील इथं आपलं ऑप्शन पाहिजे होतं, परंतु ते ऑप्शन नाही. तर अशा वेळेस आपल्याला नेमकं कुठल्या प्रकारचं ऑप्शन निवडायचं आहे, कारण लिव्ह म्हटलं तर आपण रजेवर आहोत आणि ऑफिशनल ड्युटी म्हणजे आपण अधिकृत म्हणजे अतिरिक्त ड्युटीवर आहोत. त्यानंतर आपलं ॲडिशनल चार्ज आणि नेटवर्क नाही. तर अशा प्रकारे हे ऑप्शन दाखवते. तर आपल्याला सरसकट एक करायचं आहे की आपलं जे पोषण ट्रॅकर आपण ओपन केलेलं आहे त्यावेळेस आपल्याला अशा प्रकारे हे ओपन राहू द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपलं जे डाटा आहे तो बंद करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपलं लोकेशन देखील बंद करून घ्यायचं आहे. ते बंद झाल्यानंतर आपल्याला पुन्हा पोषण ट्रॅकर अशा प्रकारे आपलं पेज ओपन होणार आहे. म्हणजे आपल्याला इथं ते ऑप्शन येत नाही आणि सरसकट आपल्याला अंगणवाडी ओपन करा हे येत आहे. तर आपल्याला अंगणवाडी ओपन म्हणायची आहे. त्यानंतर आपल्याला ओके म्हणायचं आहे. ओके म्हटल्यानंतर हे बघू शकतात आपलं पेज हे ओपन झालेलं आहे. तर आपली अंगणवाडी ही ओपन झालेली आहे. अंगणवाडी ओपन झाल्यानंतर आपल्याला पुन्हा एक करायचं आहे की आपलं जे मोबाईल नेट डाटा हा चालू करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला लोकेशन देखील चालू करून घ्यायची. तर अशा प्रकारे आपण चालू करून घेतल्यानंतर आपलं ही अंगणवाडी ओपनच झालेली आहे. त्यानंतर आपल्याला आपलं जे लाभार्थी आहे तर त्यांची उपस्थिती आपल्याला नोंदवायची, परंतु ती ही नोंदवली जात नाही. त्याच्यामुळे आपल्याला फोटो हा कॅप्चर करायचा आहे. तर फोटो कॅप्चर म्हटलं आहे त्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपलं पेज ओपन होणार आहे. पेज ओपन झाल्यानंतर इथं बघा आपण बघू शकतो आपल्यासमोर दोन पर्याय हे ओपन होत असतात. प्रोसिडिंग म्हणजे फोटो काढा आणि पुढे जाऊ द्या.
त्यानंतर स्किप म्हणजे आपल्याला फोटो हा काढायचा नाही, आम्हाला सरसकट हजेरी भरायची आहे, याचा अर्थ असा होत असतो. तर जर तुम्ही अंगणवाडी सेंटरला इथं आहात तर तुम्ही प्रोसिडिंग म्हणून फोटो घेऊ शकतात आणि जर तुम्हाला फोटो घ्यायचा नसेल तर आपल्याला स्किप म्हणून आपल्याला पुढं जायचं आहे. तर स्किप म्हटल्यानंतर आपण बघू शकतात की आपलं जे हजेरी आहे उपस्थिती तर ती ओपन झालेली आहे. तर ओपन झाल्यानंतर आपल्याला हजेरी आणि जे आपलं SCM गरम ताजा आहार, ॲक्टिव्हिटी, ECCE हे सर्व नोंदणी करून घ्यायचं आहे इथं. तर आपण बघू शकतो आपण अशा प्रकारे हजेरी आपलं डेली ट्रॅकरमध्ये सगळं माहिती भरून घेतलेली आहे आणि सर्व माहिती भरून घेतली आहे आणि अशा प्रकारे आपलं उपस्थिती SCM हे सगळं नोंदणी झालेली आहे. तर तुम्हाला देखील जर अशा प्रकारे आपलं स्क्रीन दिसत असेल तर तुम्ही एकदा हे रिफ्रेश करून घ्यायचं आहे. तर इथं आपलं अंगणवाडी सेंटर हे ओपन दाखवणे उघडा हा ऑप्शन येणे आवश्यक आहे. त्याच्यामुळे आपल्याला रिफ्रेश बटन हे क्लिक करून घ्यायचं आहे. वेळेस रिफ्रेश करून घेतो तर त्यावेळेस आपलं इथं बघा अंगणवाडी सेंटर हे ओपन दाखवत असतो. तर आपल्याला जर अशी अडचण येत असेल की आपण जर अंगणवाडीत बसून आपलं पोषण ट्रॅकर हे लोकेशन अपडेट करून घेतलं आहे परंतु तरीही अंतर दाखवत आहे, तर आपण अशा प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण करू शकतो आणि आपलं डेली ट्रॅकरची सर्व माहिती आपण अशा प्रकारे भरू शकतो. त्यानंतर आता आपल्याला आपण फोटो कॅप्चरच्या विषयी थोडक्यात इथं जाणून घेणार आहोत. तर ज्यावेळेस आपण फोटो कॅप्चर घेत असतो तर फोटो कॅप्चर करत असताना हे ज्यावेळेस आपण प्रोसीड म्हणतो की पुढे जा, तर अशा प्रकारे आपलं जे मोबाईल स्क्रीन आहे तर ते अशा प्रकारे ओपन होत असतं. आणि ओपन झाल्यानंतर आपल्याला लक्षात आलं असेल की ज्यावेळेस आपण आडवा फोटो घेत असतो तर आडवा फोटोमध्ये जी संख्या असते किंवा जो फोटोमध्ये जे लाभार्थी असतात ते पूर्ण दिसत नाही, तर दोघा बाजूचे लाभार्थी हे कट होत असतात. तर आपल्याला फोटो हा अशा प्रकारे आडवा न घेता आपल्याला सरसकट अशा प्रकारे कॅमेरा करून आपल्याला अशा प्रकारे आपल्याला हा फोटो घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे कॅमेरा करून आपल्याला असा उभा फोटो घेणे आवश्यक आहे आणि तो फोटो घेत असताना एक लक्षात असू द्यायचं आहे, तर आपले जे लाभार्थी आहे तर ह्या फोटोमध्ये ते सरसकट सर्व लाभार्थी दिसणे आवश्यक आहे. तर ते का, तर आपण इथं जाणून घेणार आहोत. तर फोटोमध्ये ते लाभार्थी का दिसावे, तर अशा प्रकारे आपल्याला उभा आणि व्यवस्थित फोटो घ्यायचा आहे. तर हे बघा अशा प्रकारे आपण जर फोटो घेतला तर फोटो घेतल्यानंतर इथं कंप्लीट म्हणतो आणि कंप्लीट म्हटल्यानंतर जो फोटो आपण घेतलेला आहे तर त्या फोटोमध्ये किती उपस्थित आहे मुलं तर ती संख्या इथं दिसत असते. त्याच्यामुळे जर तुम्ही फोटो कॅप्चर करत असताल तर तो फोटो व्यवस्थित कॅप्चर करायचा, जेणेकरून आपले सर्व लाभार्थी हे ट्रॅकरला दिसतील. आणि ज्यावेळेस आपण फोटो घेत आहोत तर त्यावेळेस सरळ मोबाईल ठेवून असा उभा फोटो घ्यायचा आहे. आडवा जर फोटो घेतला तर ह्या ठिकाणचे दोन्ही बाजूचे लाभार्थी हे कट होत असतात आणि ही संख्या आपली ही कमी दिसत असते. त्याच्यामुळे आपल्याला फोटो घेत असताना सर्व मुलांचे चेहरे स्पष्ट दिसतील किंवा त्यांचे संख्या ही मोजताना कुठल्याही प्रकारची अडचण ही पोषण ट्रॅकरला येऊ नये म्हणून व्यवस्थित फोटो घ्यायचा आणि उभा घ्यायचा आहे. तर मी जे व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला आणि जे बऱ्याच अशा अंगणवाडी सेविकांना अडचण आलेली आहे तर ती आपण इथं जाणून घेतलेली. त्यानंतर काही सेविकांनी हे जे आपलं अंगणवाडी सेंटरच्या ठिकाणी जे सिलेक्ट केलं आहे त्यानंतर हे जे ऑप्शन आपल्यासमोर ओपन होत आहे. तर बऱ्याच ताईंचं म्हणणं आहे की ताई मी महिन्याभर जो पहिला ऑप्शन आहे तर तोच मी क्लिक केलेला आहे. तर तुम्हा सर्व सेविकांना समजावे यासाठी मी हे सर्व मराठीमध्ये करून घेतले आहे. तर जे पहिलं ऑप्शन तुम्ही क्लिक करत आहात तर त्याचा अर्थ आहे की मी रजेवर आहे. तर तुम्ही रजेवर आहात ह्याला जर क्लिक करत असाल तर तुमची ती रजा मोजली जाईल. त्याच्यामुळे तुम्ही पहिल्या ऑप्शनला क्लिक करू नका. तर तुम्हाला जर ऑप्शन येत असेल तर तुम्ही अधिकृत ड्युटीवर करू शकतात, परंतु याचा अर्थ देखील असा होत असतो की मी अंगणवाडीच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कामाला आहे असा याचा अर्थ होत असतो. परंतु जर तुम्हाला अशा प्रकारे अडचण आली तर तुम्ही दुसऱ्या ऑप्शनला क्लिक करू शकतात किंवा जे शेवटचा ऑप्शन आहे की आमच्या अंगणवाडीला नेटवर्क नाही तर ह्याला क्लिक करू शकतात. परंतु एक नंबरचे जे ऑप्शन आहे तर त्या लिहू म्हटले तर रजेवर आहे ह्याला क्लिक करू नका. तर ही अडचण बऱ्याच सेविकाताईंना आहे. सेविकाताईंनी म्हटले की ज्या दिवसापासून अपडेट आलेलं आहे तर आम्हाला हे ऑप्शन समजले नसल्यामुळे आम्ही सरसकट पहिल्या ऑप्शनला क्लिक केलेलं आहे आणि आमचं डेली ट्रॅकरचं सर्व काम केलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही शक्यतोवर जे व्हिडिओमध्ये दाखवले त्याप्रमाणे करा किंवा जर तुम्हाला हे ऑप्शन आलेच तर तुम्ही 2 नंबरचं किंवा शेवटचं नेटवर्कचं हे ऑप्शन क्लिक करून आपलं डेली ट्रॅकरचं काम करावे. मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे तो तुम्हाला नक्की समजले असेल अशी आशा करते आणि तुम्ही हा व्हिडिओ आपल्या भगिनीपर्यंत शेअर करा, जेणेकरून छोट्या छोट्या ज्या चुका आहेत तर त्या आपल्या भगिनी करणार नाही अशी आशा करते. धन्यवाद.